जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा कुणबी बांधवांना सर जय जिजाऊ सर.
जय जाऊ, जय जाऊ, जय जाऊ
जय जाऊ.
अ, बांधवांनो, आपण मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे आपल्या तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर असेल किंवा आमचं घर असेल किंवा मेडिकल असेल, सर्व ठिकाणी आपल्या समाज बांधवांचं आपण काम करतो आहोत.
सर.
मग ते डॉक्युमेंटरी अडचण असेल, शपथपत्र असेल किंवा कुणबी नोंदी कुठे आल्यात या संदर्भात माहिती असतील किंवा प्राथमिक जी आहे गोष्ट की आपल्याला खासरा आणि आपला जो जनगणनेचा अर्ज आहे, आता सरांनी स्वतः कबूल केलं. गायकवाड सर आमच्या मराठा सेवा संघाचे सचिव आहेत, अ, बाबर सर सेवा संघाशी रिलेटेड आहेत की सर आपण सुशिक्षित असणारे लोक काढत नाहीत, तर गावखेड्यातल्या लोकांना तर अ, अवघडच आहे. नक्कीच आपण जागृत व्हायला पाहिजे. तर अ, बांधवांनो, आपल्याला अ, गायकवाड सरांशी एक मिनिटात आपल्याला मनोगत व्यक्त करणार आहे सर, बाबर सर पण बोलणार आहेत. यांना आपण फोन करून सांगितलेलं आहे की गायकवाड सरांची नोंद आहे शिंगणापूरमध्ये आणि बाबर सरांची तिकडे भूम तालुक्यामध्ये आलेली आहे आणि बऱ्याच बरांचं बोलणं पण झालेलं आहे. या संदर्भात आपल्याला त्यांचं शपथपत्र घेऊन द्यायचं आहे. तत्पूर्वी त्यांचं जर गावाकडचं काही रेकॉर्ड निघालं याच्यामध्ये तर आपण चेक करूया. तर अ, मी गायकवाड सरांना विनंती करतो सर, अ, या आपल्या सहकार्याबद्दल आपल्याला दोन शब्द बोलायचे आहेत.
अं, जय जाऊ सर. माझी सर्वांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर प्रमाणपत्र काढण्यासाठी आपण तयार व्हायचं आहे आणि जे काही कागदपत्र लागत आहेत त्याचं सविस्तर मार्गदर् मार्गदर्शन करण्यासाठी आपले दिनकर गरुड सर या ठिकाणी बसलेलेच आहेत. तुम्हाला एनी टाईम त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला सर्व असं सर्व बाजूनं बॅकअप कागदपत्राच्या संदर्भानं मिळून जाईल. आणि माझं मत आहे की आपण लवकरात लवकर या प्रोसेसला लागलं पाहिजे आणि हे काम केलं पाहिजे.
नक्कीच. अ, आपण सर्वांनी अ, सरांनी जसं आवाहन केले, लवकरात लवकर आपण हे जे महत्त्वाचे कागदपत्र, खासरा जनगणना प्राथमिक सुरुवात आहे, हा खरा पाया आहे, याच्यासाठी आपण जागे व्हा, अ, भेट द्या. आता नंतर आपण एक मिनटं बाबर सर आहेत, बाबर सरांनी आपला पूर्ण परिचय सांगायचा आहे आणि आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
जय जाऊ. मी लक्ष्मण गंगाधरराव बाबर. मा हा आष्टूरचा आहे मी.
आष्टूरचे ना सर? हां,
मूळ मूळ गाव आष्टूर आहे. आता सध्या राहतो चाटोरीला, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे राहतो.
ओके,
मग आमची नोंद सापडल्याची माहिती मला गरुड सरांकडून मिळाल्याबरोबर मी ता ल तातडीने इथं आलो आणि इथे येऊन मला त्यांच्याकडून मोलाचं असं मार्गदर्शन मिळालं.
नक्कीच.
तरी मी सर्व बांधवांना हात जोडून विनंती करतो की गरुड सरांशी संपर्क साधा आणि गरुड सरांशी संप संपर्क साधून आपल्याला जे काही अडचणी येत असतील किंवा जे काही डॉक्युमेंटच्याबद्दल काही अडचणी येत असेल तर त्यांचे संपर्क साधून आपल्या अडचणी सोडवून आपण जास्तीत जास्त अर्ज दाखल करून प्रमाणपत्र प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा, एवढी विनंती करतो.
नक्कीच, धन्यवाद सर, thank you.
बांधवांनो, माझा आपल्याला जर काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस. आपले छोटे छोटे दोन दोन मिनटाचे व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकत आहेत, जेणेकरून समस्त महाराष्ट्रातील गायकवाड जागे होतील आणि समस्त महाराष्ट्रातील बाबर जागे होतील आणि या कामाला लागतील. तेव्हा आपल्याला विनंती, संपर्क साधा, भेटा आणि आपलं सहकार्य नेहमीच केलं जाईल. तसं आमच्या मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या चळवळीतील माझे जे सहकारी आहेत, गजानन जोगदंड असतील, बालाजी मोहिते असतील, सखारामजी रणेर असतील, गायकवाड सर आहेत, बाबर सर आहेत, सर्वांना सांगितलेले फोन करून, सर आपण लवकरात लवकर त्वरित घाई करा. सर्वांना विनंती, लवकरात लवकर कामाला लागा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जय.